मॅडम, मला एक प्रश्न होता.
विचारा.
पत्रिका शुद्धीकरण हे मी ऐकून आहे.
अच्छा.
त्याच्यावर आपल्याकडे काय आहे का?
हो, खूप सोपा उपाय आहे. जसं की आपल्याला मारुती स्तोत्र माहिती आहे की भीमरूपी महारुद्र आपण पूर्वी शनिवारी शाळांमध्ये म्हणायचो.
हं, हं.
तर ते जे पूर्ण स्तोत्र आहे की इति श्री रामदास कृत मारुत, तर तिथपर्यंत सुरू केलं की रोज अकरा वेळा, कोणत्याही शनिवारी सुरू करायचं आणि रोज अकरा वेळा हे मारुती स्तोत्र म्हणायचं.
हो.
किती दिवस म्हणायचं? सात वर्ष सात महिने आणि सात दिवस. यांनी तुमची पूर्ण कुंडली शुद्ध होते. आणि जर तुमच्याकडे वेळ कमी आहे, तुम्हाला वाटतं की मला फास्ट हवं आहे, तर दोन वर्ष आणि सहा महिने म्हणायचं, पण रोज तेहतीस वेळा म्हणायचं. साधारण पंधरा वेळा म्हणायला, अकरा वेळा म्हणायला पंधरा मिनटं लागतात, म्हणजे पंचेचाळीस मिनटं. तर त्याचे डिवाइड तीन करायचं, सकाळी ती अकरा वेळा, दुपारी अकरा वेळा आणि संध्याकाळी. म्हणजे आपला एकदम पंचेचाळीस मिनटं आपण काही वेळेला वेळ नाही काढू शकत, पण ज्या दिवशी शकतो त्या दिवशी तुम्ही एकत्र म्हटलात तरी पण काही हरकत नाही. मग अशा वेळेस दोन वर्ष आणि सहा महिन्यात तुमची संपूर्ण कुंडली शुद्ध होते. आता कुंडली शुद्ध होते म्हणजे काय, तर कुंडलीमध्ये काही ग्रह असतात की जे शत्रुग्रहांबरोबर बसलेले असतात किंवा त्या दो दोन ग्रहांच्या योगामुळं आपल्याला अत्यंत अडचणी येत असतात, सक्सेस आणि प्रोग्रेस मिळत नाही करिअरमध्ये, काही वेळेला रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम येतो. तर त्या सगळ्यातनं आपण हळूहळू बाहेर यायला आपल्याला मदत होते. पण हे आणि जर तुमच्या घरात कोणी एक्सपायर झालं, म्हणजे जसं की आपल्याला सुतक लागतं दहा दिवसाचं, तर ते दहा दिवस आपल्याला पुढे वाढवायचे, त्या दहा दिवसात आपल्याला नाही म्हणायचे. दहा दिवस झाले की अकराव्या दिवशीपासून परत कंटिन्यू करायचे. हा त्याला नियम आहे आणि याला बाकी नियम काही नाही आहे. तुम्ही नॉनव्हेज वगैरे खाणार असेल तर खाण्याच्या आधी तुम्ही म्हणून घ्या, कारण खूप लोकं आहेत की कामानिमित्त बाहेर जातात किंवा मल्टीनॅशनल कंपनीमध्ये त्यांच्या पार्टीज असतात, तेव्हा त्यांना नॉनव्हेज खावंच लागतं, काही वेळेला पर्याय नसतो. तर अशा वेळेला तुम्ही खाण्याच्या आधी तुमचं जे काही संकल्प केला असेल अकरा वेळा तेहतीस वेळा, तो म्हणून पूर्ण करा आणि त्यानंतर तुम्ही खाऊ शकता. म्हणजे असं बंधन काही नाही, फक्त एकच आहे की जर संकल्प करताय तर तो संकल्प पूर्ण करा, तरच तुम्हाला रिझल्ट मिळतात.
आणि पिरियड्समध्ये केल्यानंतर?
काहीही फरक पडत नाही.
आणि किती लोकांसाठी करू शकतो आपण?
तुम्ही तुमच्यासाठी करू शकता, तुमच्या मुलांसाठी करू शकता. जी मुलं बारा वर्षाच्या आतली आहेत त्यांच्यासाठी जर तुम्ही केलं तर ते फायदेशीर आहे. बारा वर्षापुढचे जी मुलं असतात ते स्वतःचं स्वतः करू शकतात. त्यांनी अगदी रोज बाराव्या वाढदिवसाला जर सुरुवात केली अकरा वेळा रोज म्हणायला, तर त्यांचं जोपर्यंत एज्युकेशन सं संपून करिअर सुरू होतं तोपर्यंत त्यांची कुंडली शुद्ध होते. मग त्यांना रिलेशनशिपमध्ये आणि क करिअरमध्ये प्रॉब्लेम तसेही येतच नाहीत आणि आले तरी त्याला सोल्युशन्स त्यांना लवकर सापडतात. म्हणजे असा छोटासा उपाय आहे आणि त्याला काही तुम्हाला खर्च नाही आहे. भीमरूपी स्तोत्र नसेल पाठ तर पाठ व्हायला अगदी आठ दिवस सुद्धा लागत नाही. दहा रुपयाचं पुस्तक येतं, घ्यायचं, बघून वाचायला सुरुवात केली, आठ दहा दिवसात आपलं ते तोंडी पाठ होतं.
पण काही लोकांना बोलता येत नाही, तर त्यांचं एक फंबल होतं, काही लोकांना फंबलिंग होतं.
हो, काही मग अशा वेळेला काय करायचं की यूट्यूबला असतं ते लावायचं आणि समोर पुस्तक घ्यायचं, त्याच्याबरोबर तुम्ही म्हणायच्या आधी एक आठ दहा दिवस प्रॅक्टिस करा, नंतर संकल्प करा आणि नंतर सुरू करा म्हणायला, तर मग तुमचं शब्द उच्चार पण. आणि माझा असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे की आतापर्यंत मी एक दोन तीन हजार लोकांना हा उपाय सांगितला असेल, तर ज्यांचा पाठ नसतं तर ती लोकं ऐकून ऐकून सुद्धा त्यांचं ते पाठ होतं की त्यांना परत पुस्तकाची नाही आणि कशाचीच गरज पडत नाही. म्हणजे माझ्याकडे एक कामाला मावशी होत्या, साधारण त्यांचं वय एक साठ पासष्ट, कधी शाळेत गेलेल्या नाहीत, अंगठा बहादूर, पण त्यांच्याकडं स्मार्टफोन होता.
अरे वाह!
तर त्यांना मी ते यूट्यूबला डाउनलोड करून दिलं.
हं.
त्यांना म्हटलं की तुम्हाला हे रोज ऐकायचं आहे आणि हे अकरा वेळा रोज ऐका तुम्ही. बाराव्या दिवशी त्यांनी मला येऊन मोबाईल न घेता मला म्हणून दाखवली मारुती स्तोत्र.
क्या बात है! मस्त.
म्हणजे जर त्यांचं होऊ शकतं तर आपला मेंदू तर सुपीक आहे, आपण शाळेत जातो शिकतोय तर आपलं पण पाठ. आणि किती इंग्रजी माध्यमातली जरी मुलं असतील तरीसुद्धा त्यांना शाळेत मराठी हिंदी हे विषय असतात, त्यामुळे त्यांना हे पाठ करायला जड नाही. आणि पंधरा तर ओव्या आहेत, अगदीच छोटंसं स्तोत्र आहे, तर आरामात होऊन जातं पाठ.
ऑरा क्लिनिंगसाठी आपल्याकडे काय आहे का?
हो आहे की, ज्यांना पेड ऑरा क्लेन्झिंग करून घ्यायला जमत नाही त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडं अनपेड म्हणजे अगदी सोपा आणि एकही रुपया खर्च येणार नाही असा उपाय आपल्याकडं आहे. तो म्हणजे काय, तर दर मंगळवारी मारुतीला जायचं आहे आणि सात प्रदक्षिणा घालायचं आहे. याने तुमच्या आउटर ओऱ्याच्या सेवन लेयर्स क्लेन्स होतात आणि त्या क्लेन्स झाल्यामुळे काय होतं की आपण दर आठवड्याला चार्ज होतो आणि ती एनर्जी आपल्याला आठवडाभर पुरते.
हो. वॉव!
तर असं हे ओरा क्लेन्झिंग मी सगळ्यांना म्हणजे माझ्याकडे जेवढे कुंडलीसाठी येतात त्यांना तर मी लिहून देते, दर मंगळवारी मारुतीला सात प्रदक्षिणा घालणे कंपल्सरी. कारण काय होतं की जेवढा तुमचा ओरा क्लेन्स राहील तर तुम्ही केलेली स्तोत्र मंत्र किंवा बाकी क्रिस्टल्स यूज करता त्यालासुद्धा पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळायला खूप लवकर फटाफट रिझल्ट मिळतात त्याचे.
लेडीज जाऊ शकतात का मंदिरात?
हो, लेडीज, जेंट्स, लहान मुलं, मुली सगळेच जण जाऊ शकतात. आता माझ्याकडे एक रिसेंट केस आलेली होती की साधारण एक सव्वा दीड महिन्याचं बाळ होतं आणि काहीच कारण नाही आणि ते बाळ खूप रडायचं सारखं. आणि डॉक्टर केलं तर डॉक्टरांनी सांगितलं की काही नाही, नॉर्मल आहे, सगळे रिपोर्ट केले, सगळं नॉर्मल होतं. तर ते बाळ रडायचंच थांबत नव्हतं.
हं.
तर मग ते माझ्याकडे आले, मी त्यांना विचारलं की म्हणजे सव्वा महिन्याने युजली आपण हिंदू आहोत तर आपण आपल्या कुलदैवताच्या मंदिरात किंवा ग्रामदेवाच्या मंदिरात घेऊन जातो बाळाला, तर तुम्ही नेलं होतं का?
हं.
ते म्हटले नाही नेलं. मग मी त्यांना सांगितलं की पहिलं मारुतीला तुम्ही घेऊन जा, सात प्रदक्षिणा घाला आणि नंतर तुमचं जे कुलदेव आणि देवी असतील तिथं नेऊन बाळाला पायावर घालून आणा. कारण आपलं कुलदेव आणि देवी असतात, त्याच्याकडनं आपल्याला जी एनर्जी मिळते ती ह्यूज एनर्जी असते.
हो.
सो वर्षातून एकदा आपण कुलदेव आणि देवीला जायलाच पाहिजे, त्यांचा जो योग्य मान आहे, ओटी भरणं, नैवेद्य ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. म्हणजे बरेचसे लोक फक्त म्हणतात आम्ही फक्त पंचतत्वांना मानतो, आम्ही युनिव्हर्सला मानतो, पण हे काही नाही.
हं, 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 हं.
पण तुम्ही जन्म कुठनं झाला? तुमच्या आईवडिलांकडनं.
बरोबर.
तुमचे आईवडील कुठनं तरी जन्माला आलेत की नाही, म्हणजे तुमचं काहीतरी गोत्र आहे की नाही, म्हणजेच तुमचं काहीतरी कुलदेव आणि कुलदेवी आहे की नाही.
हं.
या गोष्टी तुम्ही नकारू शकत नाहीत. तुम्ही कितीही पुढारलेल्या विचारांचे असाल तरी तुम्ही या गोष्टी नकारू नाही शकत.
माझं असं म्हणणं नाही की तुम्ही चोवीस तास जपमाळ घ्या आणि जपच करा, पण ॲटलिस्ट श्रद्धेने उठल्यानंतर एक नमस्कार करा की देवा मला तुझी आठवण आहे आणि तू मला विसरू नकोस. बाकी काहीच म्हणा म्हणत नाही, कारण तुमच्या प्रारब्धात जे लिहिले ते तुम्हाला मिळणार आहेच, आणि जे चांगलं आहे आणि त्याची आठवण काढली तर आणखीन चांगलं तर तुम्हाला मिळणार आहे. बाकी मा मी कधी कोणाला सांगायला जात नाही की रोज इतक्या माळा जप केलाच पाहिजे आणि रोज हे व्हायलाच पाहिजे, काही नाही. कलियुग आहे, नामस्मरण केलं तरीसुद्धा तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतात, तर तेवढं तर तुम्ही केलंच पाहिजे.
छान. Thank you.
Thank you.